महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेल्या संतनगरी शेगावमधनं बातमी आहे. एका जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकलेली आहे. पोलिसांनी यावेळी सतरा लाख बावन्न हजारांची रोख रक्कम, बारा चारचाकी, त्याचबरोबर पाच मोटारसायकल आणि बावन्न मोबाईलसह एकूण बासष्ट लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर एकसष्ट जणांवर गुन्हाही दाखल केलेला आहे. यातले बरेच आरोपी बाहेरच्या जिल्ह्यातले आहेत असंही समोर येत आहे. अपर पोलीस अधीक्षक खामगाव डॉक्टर श्रेणिक लोढा यांच्या पथकानं ही मोठी कारवाई केल्याचं समोर येत आहे. आपण पाहतोय की बासष्ट लाखांचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त केल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक इथले आरोपी जे आहेत ते परराज्यातून आले होते आणि शेगावामध्ये येऊन या प्रकारचा विपरीत धंदा केला जातोय. शेगावामध्ये जुगार अड्डा चालवला जातोय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.